शरद पवार म्हणाले, माझ्या वाटेला जाणाऱ्यांना मी सोडत नाही. आता सुनील शेळकेंसाठी devendrafadnavis ढाल बनले. महाराष्ट्राच्या राजकारणातील बुजुर्ग नेता म्हणून ओळख असणाऱ्या शरद पवार यांनी गुरुवारी लोणावळा येथील सभेत आक्रमक अवतार धारण करत अजितदादा गटाचे आमदार सुनील शेळके यांना इशारा दिला होता. सुनील शेळके यांच्याकडून स्थानिक पातळीवरील शरद पवार गटाच्या नेत्यांवर दबाव आणला जात असल्याची चर्चा होती. याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी शेळके यांना फटकारलं. मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या, माझ्या वाटेला गेलात तर मी कोणाला सोडत नाही, असा इशाराच शरद पवारांनी दिला होता. पवारांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली असताना आता उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शेळके यांचा बचाव केला. ते गुरुवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी devendrafadnavis यांना शरद पवारांच्या वक्तव्याविषयी विचारणा करण्यात आली. यावर फडणवीसांनी म्हटलंय की पवारसाहेब मोठेच आहेत, आज ते इतकी वर्ष राजकारणात आहेत, त्यांना राजकीय क्षेत्रात पंचावन्न वर्ष पूर्ण झाली. या स्तराच्या नेत्याने एका साध्या आमदाराला धमकी दिली असेल तर ते योग्य नाही असं मला वाटतं. मी त्यांना सल्ला देण्या इतका मोठा नाही, पण त्यांनी या गोष्टीचा पुनर्विचार केला पाहिजे. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत याचा विचार त्यांनी केला पाहिजे. ते आमदारांना धमक्या द्यायला लागले तर त्याचा तो स्तर खाली येईल. कोणी आमदार त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देईल असे वाटत नाही, असे सांगत devendrafadnavis यांनी एक प्रकारे सुनील शेळके यांना यांची पाठराखण केलेली आहे.
पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. आमदार सुनील शेळके त्यांच्या कार्यकर्त्यांना दम देतात, बैठकीला जाऊ नका, लक्षात ठेवा माझं नाव शरद पवार आहे. एक प्रकारे शरद पवारांनी दम दिल्याचं पाहायला मिळतं.
खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल. आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.